India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.
विचारांची लढाई जिंकण्यासाठी वाचनाची गरज असून आयुष्याच्या शाळेत पास होण्यासाठी व्यवहारोपयोगी गुण मिळवणे गरजेचे असल्याचे डॉक्टर पंकज पवार यांनी सांगितले. बातमी येत आहे आमचे प्रतिनिधी संभाजी भोसले यांच्याकडून. श्री शिवाजी विद्यालयात आयोजित इयत्ता 10वी शुभचिंतन वार्षिक पारितोषिक वितरण आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी सर्वोदय सामाजिक संस्थेचे संस्थापक जीवन इंगळे, मुख्याध्यापक RM Dange, Maya Pawar, Manisha Pawar, Subhash Karne, Rambhau Karne आदींची प्रमुख उपस्थिती होती. श्री सुनील वायदंडे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना डॉक्टर पंकज पवार म्हणाले, जीवनात यशस्वी होण्यासाठी जिद्द, चिकाटीसह सातत्यपूर्ण अभ्यासास पर्याय नाही. स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी विद्यार्थ्यांनी आवश्यक क्षमता प्राप्त केल्या पाहिजेत, तसेच आपल्या आवडीनुसार क्षेत्र निवडले पाहिजे. यावेळी श्री पवार यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रातील काही प्रसंग सांगितले. श्री जीवन इंगळे म्हणाले, चौफेर ज्ञानासाठी वाचनाची गरज आहे. श्रमसंस्कार काळाची गरज असून विद्यार्थ्यांनी मोबाईलचा अनावश्यक वापर टाळावा. विद्यार्थ्यांत जीवनमूल्ये रुजवणे गरजेचे काळाची गरज असल्याचे सांगितले. अध्यक्षांच्या वतीने बोलताना मुख्याध्यापक श्री डांगे म्हणाले, विद्यार्थ्यांनी आई-वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून यशस्वी होण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावेत, तसेच विविध कला प्राप्त कराव्यात. याप्रसंगी अहवाल वाचन संगीता कर्णे यांनी केले. यावेळी इयत्ता 10वीमधील विद्यार्थिनी विशाखा शेडगे, वैष्णवी निकम, जागृती शिपटे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. वर्गशिक्षक सुनील वायदंडे आणि विलास काटकर यांचेही यावेळी भाषण झाले. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी विद्यालयात भेटवस्तू प्रदान केली. माजी उपसभापती लवकुमार मदने, विलास काटकर, अविनाश जंगम, बलराम घोरपडे तसेच जिल्हा हिंदी अध्यापक मंडळाच्या वतीने देण्यात आलेल्या सन्मान चिन्हांचे आणि प्रमाणपत्राचे यावेळी वितरण करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच तालुका विज्ञान प्रदर्शन तसेच जिल्हा स्तरावरील इन्स्पायर अवॉर्डसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. रोख बक्षिसांचे वाचन श्री अविनाश जंगम, सौ वैशाली फडतरे यांनी, तर क्रीडा स्पर्धेतील प्रमाणपत्रांचे वाचन दत्तात्रय चव्हाण, संगीता कर्णे यांनी केले. ग्रामस्थ, माजी विद्यार्थी सन 1988-89 बॅचतर्फे दिलेल्या रोख बक्षिसांचे वितरण ही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विज्ञान शिक्षिका माधवी गोडसे यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख अविनाश जंगम यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
भारताचा प्राण आहे संविधान. भारताचा प्राण आहे संविधान. ते सारे वेगवेगळे मी होते, ते सारे वेगवेगळे मी, आता झालो आम्ही भारतीय, आता झालो आम्ही भारतीय. भारताचा प्राण आहे दयाला जाणून घेई घेई. देश न राजाचा ना एका धर्माचा, संविधान. भारताचा प्राण आहे, दयाला जाणून घेई, दयाला जाणून घेई घेई. करा पूजा, स्वामी म्हणे याची न करा पूजा. सांगा एक दुजा अर्थ याचा, सांगा एक दुजा अर्थ याचा. भारताचा प्राण दयाला जाणून घेई घेई, दयाला जाणून घेई घेई. व.